शेकडो लढाया गाजवणाऱ्या, अनेक नामांकित मोगल सरदारांना धुळीस मिळवणाऱ्या संताजींचा शेवटी पराभव होऊन असहाय्य अवस्थेत अंत झाला. ही घटना समस्त मोगलांना सुटकेचा निश्वास टाकावयास लावणारी होती. स्वाभाविकच अशा खळबळजनक घटनेबद्दल वेगवेगळ्या हकीकती व आख्यायिका सर्वत्र न पसरल्यास नवल नव्हते. तत्कालीन इतिहास लेखकांमधील खापीखान, साकी मुस्तेद खान व भीमसेन सक्सेना या तिघांनीही संताजींच्या मृत्यूविषयी वेगवेगळी वर्णनं दिली आहेत. ती जशी कानावर आली तशी त्यांनी ती लिहिली आहेत. या तिघांपैकी खापीखान थोडी सविस्तर माहिती लिहितो. खापीखान म्हणतो, नागो माने नावाचा एक मोठा सरदार होता. काही दिवस बादशाच्या चाकरीत राहून तो परत आपल्या लोकांकडे गेला होता. तो त्या भागातच राहत होता. काही वर्षांपूर्वी संताजींनी त्याच्या भावाला हत्तीच्या पायी दिले होते. त्यामुळे संताजी आणि नागोजी यांच्यात भयंकर हाडवैर होते. त्यात नागोजीच्या बायकोने त्याला साथ दिली. त्याने आपल्या माणसांना बरोबर घेऊन संताजीचा पाठलाग केला. तो त्याच्या ठिकाणावर पोहोचला. त्यावेळी थकून व असहाय्य बनून संताजी एका ओढ्यावर अंघोळ करीत होता. त्याने गाफील संताजींवर हल्ला करून त्याला ठार मारले आणि त्याचे डोके कापून एका तोबऱ्यात घातले. त्याने तो तोबरा घोड्याला बांधला. आपल्या बायकोपाशी किंवा काहींच्या मते धनाजी जाधवापाशी तो ते डोके घेऊन निघाला. वाटेत तोबरा निसटून जमिनीवर पडला. फिरोज जंगाचे स्वार व हरकारे संताजीचा पाठलाग करीत त्या डोंगराळ भागात फिरत होते. संताजींचे डोके असलेला तोबरा त्यांच्या हाती पडला. त्यांनी संताजीचे शिर ओळखले. लुत्फुल्ला खान हा फिरोज जंगाच्या आघाडीच्या तुकडीवर होता. संताजीचे डोके त्याच्याकडे नेण्यात आले. लुत्फुल्ला खानाने ते फिरोज जंगाकडे आणले. परमेश्वरानेच ही फत्ते आपणास दिली म्हणून ते परमेश्वराचे अभिनंदन करू लागले. आनंदसूचक नगारे वाजवण्यात आले. नंतर ख्वाजाबाबा तुराणी याचबरोबर संताजीचे डोके बादशाकडे पाठवण्यात आले. बादशाने त्या कापराचे डोके नजरेखाली घातले. परमेश्वराकडून ही देणगी मिळाल्याबद्दल बादशाने त्याचे आभार मानले. नगारे नौबती वाजवण्याची आज्ञा केली. ख्वाजाबाबाला खुशखबर खान अशी पदवी देण्यात आली. बादशाने आज्ञा केली की संताजीचे डोके लष्करातून व दक्षिणेच्या काही शहरातून मिरवावे. हे सर्व वर्णन खापीखानाने करून ठेवले आहे. पण हे खापीखानाचे जसे कानावर आले तसे त्याने लिहून ठेवले आहे. आता औरंगजेबाचा दुसरा चरित्रकार साकी मुस्तेद खान संताजींच्या मृत्यूबद्दल काय लिहितो ते आपण पाहूयात. साकी मुस्तेद खान लिहितो, नागोजी माने यांच्या गावी संताजी पोहोचला. नागोजीने त्याला आश्रय दिला, पण त्याने नागोजीच्या मेहुण्याचा वध केला होता. म्हणून नागोजीच्या बायकोने आणि तिच्या दुसऱ्या भावाने ठरवले की संताजीला जिवंत म्हणून सोडायचे नाही. नागोजीने संताजीस उदार मनाने निरोप दिला, पण त्याची बायको व तिचा भाऊ हे त्याचा पाठलाग करून त्याचा निकाल लावण्याची संधी पाहत होते.
पुढे काय झाले हे साकी मुस्तैद खान सांगत नाही. आता औरंगजेबाचा पदरी असणारा तिसरा मोगल इतिहासकार भीमसेन सक्सेना या घटनेबद्दल फारच त्रोटक माहिती देतो. यावेळी भीमसेन कर्नाटकात जुल्फिकार खानाच्या फौजेत होता. त्याच्या कानावर गेलेली हकीकत अशी की संताजीने आपल्या सहकाऱ्यांना आपापल्या घरी जाण्यासाठी निरोप दिला. त्याच्याबरोबर थोडी माणसे राहिली, त्यांना बरोबर घेऊन तो निघाला. जवळच अमृतराव निंबाळकर याचे गाव होते. अमृतराव हा संताजींच्या सैनिकांच्या हातून मारला गेला होता. नागोजी माने हा मोगलांचा पाच हजारी मनसबदार होता. अमृतराव निंबाळकराची बहीण नागोजीला दिली होती. अमृतराव निंबाळकर आणि नागोजी माने यांची माणसे एक झाली आणि ते संताजींवर तुटून पडून त्याचे डोके धडापासून वेगळे केले. संताजीचे डोके बादशाकडे पाठवण्यात आले. भीमसेन सक्सेना म्हणतो की संताजी हे अमृतराव निंबाळकराच्या गावाजवळ म्हणजे दहीगावजवळ मारले गेले, पण संताजी हे म्हसवडजवळ महादेव डोंगरात मारले गेले हे अनेक पुराव्यांवरून सिद्ध होते. भीमसेन म्हणतो त्याप्रमाणे दहीगावजवळ नागोजीच्या व अमृतरावाच्या माणसांशी संताजीशी चकमक झाली असणे व त्यात ते पराभूत होऊन म्हसवडच्या उत्तरेस महादेव डोंगराकडे गेले असणे अधिक संभवनीय वाटते. आता या सगळ्यांवरून एक मात्र कळते की संताजींचा खून नागोजी माने यानेच केला, यात संशय नाही. पण तो नक्की आता कशा प्रकारे झाला असेल ते आता आपण पाहूयात. संताजीने ज्या महादेवाच्या डोंगरात आश्रय घेतला होता त्या डोंगराच्या जवळच नागोजीचे म्हसवड गाव आहे. संताजीचे आश्रयस्थान व त्याच्या हालचाली याची बित्तम बातमी नागोजी इतकी अन्य कोणास लागली असेल असे वाटत नाही. अशी बातमी हाती आल्यावर नागोजीने प्रथम आपली माणसे घेऊन संताजींच्या आश्रयस्थानावर सर्व बाजूनी वेढा दिला व त्यांचा पळावयाचा रस्ता बंद करून तो त्यांचा शोध घेण्यासाठी पुढे सरसावला. ही वेळ सूर्योदयाची होती. नागोजीच्या माणसांनी असे कडे करून ती जवळ येईपर्यंत संताजीस अशा प्रकारच्या हल्ल्याची कल्पना नव्हती. ओढ्यात अंघोळ करून सूर्याला अर्घ्य देण्यासाठी संताजी डोळे मिटून नमस्कार करीत असतानाच नागोजीने आपल्या माणसांसह अचानक हल्ला करून संताजींचे शिर धडापासून वेगळे केले. धड तेथेच टाकून शिर घेऊन ते डोंगराच्या बाहेर पडला. गाजुद्दीन फिरोजजंगाची माणसे त्या भागात संचार करीतच होती. त्यापैकी आघाडीवर असणाऱ्या लुत्फुल्ला खानाच्या ताब्यात संताजीचे शिर नागोजीने दिले. लुत्फुल्ला खानाकडून फिरोज जंगाकडे व फिरोज जंगाकडून ब्रह्मपुरीस बादशाकडे ते शिर पोहोचते झाले. उपलब्ध कागदपत्रांच्या आधारे संताजींच्या खुनाचे जे चित्र आपल्यासमोर उभे राहते ते असे आहे. आणि मग जेव्हा जयदेव शकावलीसारखे अस्सल ऐतिहासिक साधन आषाढ मासी santaji Ghorpde यासी नागोजी माने यांनी महादेवाजवळ दगा देऊन मारिले अशी साक्ष देते, तेव्हा या चित्रातील व्यक्तिरेखा अधिकच ठळक होऊन ऐतिहासिक सत्याचे स्पष्ट दर्शन घडते.